Indrayani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे व्यंकू महाराज छान कीर्तन करत असतात. सगळे गावकरी छान एकत्र बसून कीर्तनाचा आनंद लुटत असतात. तर व्यंकू महाराजांचं कीर्तन ऐकल्याच्या नंतर इंदूच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित झालेला असतो. याचा अर्थ जर नारायणीताईचं लग्न परागदादाबरोबर नाही झालं तर ती फक्त जगत राहील, पण ती आनंदी नाही राहू शकणार. त्यानंतर दुसरीकडे नारायणी ही खूप जोरात रडत असते आणि ती गोपाळला सांगत असते, गोपाळ माझ्या जगण्याला आता काहीच अर्थ नाही आहे रे, माझ्या हातात काहीसुद्धा नाही आहे, मला नाही जगायचं. त्यावर गोपाळ हा तिला समजावून सांगत असतो, नारायणीताई काळजी नको करूस, नक्की काहीतरी मार्ग निघेल, आपण काहीतरी करूयात ना. तर नारायणी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते आणि हे सगळं काही इंदू स्वतःच्या डोळ्याने बघत असते. मग दुसऱ्या दिवशी इंदू ही ज्यावेळेस परागला भेटते तर ती परागला विचारते, पराग दादा अजूनही तुझं नारायणीताईवर प्रेम आहे का? त्यावर पराग दादा म्हणत असतो की माझ्यापेक्षा म्हणजेच माझ्या स्वतःपेक्षाही जास्त तिच्यावर प्रेम आहे. त्यावर इंदू त्याला विचारते, मग तू तिला पळवून का घेऊन जात नाही बरं? त्याबरोबर आता मात्र पराग तिच्याकडे बघतच राहतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.